मुंबई, पुण्यासह राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि त्यासोबतच अनेक भागामध्ये आपण पावसाचा धुमाकूळ काही दिवसांपासून पाहतोय. पुढचे काही दिवस असाच पाऊस कोसळणार असल्याचं सुद्धा सांगितलं जातंय. ऑफिशियली मान्सूनचं आगमन सुद्धा यावेळेस लवकर झालेलं आहे. आता कोकण, मध्य महाराष्ट्र म्हणजे पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगानं वादळी वारं वाहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. मुसळधार पावसाची शक्यता कोकण आणि घाटमाथ्यावर जास्त वर्तवण्यात आलेली आहे. जास्त प्रमाणात पाऊस जो आहे तो या भागामध्ये पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता एल पी एस म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र जे आहे त्या संदर्भामध्ये एक सगळ्यात मोठं अपडेट समोर आलेलं आहे, जे की पुढे जाऊन चक्रीवादळामध्ये त्याचं रूपांतर होऊ शकतं असं तज्ज्ञ सांगतात. आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ लागले. पुढचे चार ते पाच दिवस याचा परिणाम ईशान्य भारतावरती होणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. मुंबईनंतर आता मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम जाणवणार असल्याचं बोललं जातंय. ताज्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि त्यामुळं आठवडाभर महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्याच्या प्रभावामुळं गडगडाटी वादळासह मुसळधार पावसाची अपेक्षा जी आहे ती तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. याच वाऱ्यामुळं पुढील सहा ते सात दिवसात पश्चिम किनाऱ्यावर म्हणजे केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टीवर आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा किनारपट्टीच्या भागांमध्ये तसंच गोव्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सत्तावीस ते तीस मे हे जे चार दिवस आहेत या चार दिवसामध्ये तुफान प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो कोसळणार आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातली जे घाट क्षेत्र आहेत तसंच कर्नाटकामधली सुद्धा जी किनारी क्षेत्र आहेत आणि घाट क्षेत्र खास करून आपल्या राज्यातली या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळणार असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय. काही तज्ज्ञांच्या मते अरबी समुद्रामध्ये देखील कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला असल्यामुळं तिथं समुद्र खवळलेला आहे. त्यामुळं अर्थातच मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आलाय आणि सुरक्षिततेचे उपाय म्हणून त्यांना खबरदारी घेण्याचं सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. वादळी वारं आणि मुसळधार पावसामुळं झाडं सुद्धा उन्मळून पडण्याची किंवा जी सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं निश्चितपणानं सगळ्यांनीच काळजी घेणं गरजेचं आहे. आपण जर घराबाहेर पडत असाल तर छत्री किंवा रेनकोटचा वापर करा आणि जास्त पाऊस जर असेल तर खूप महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा असा सल्लासुद्धा आता हवामान विभागाचे तज्ज्ञ देताना दिसत आहेत. आणि सखल भागांमध्ये या पावसामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचतं आणि वाहतं पाणी असेल तर तिथून प्रवास करताना सावधगिरी बाळगा अशा सूचनासुद्धा हवामान तज्ज्ञ तसेच प्रशासनाकडून सुद्धा वारंवार देण्यात येत आहेत. त्यामुळं हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा कमी दाबाचा पट्टा आता वादळामध्ये कुठंतरी रूपांतरित होतोय अशी शक्यता सुद्धा हवामान तज्ज्ञ व्यक्त करताना दिसत आहेत. शक्ती चक्रीवादळाबाबत नेहमी बोललं जात होतं, मात्र शक्ती चक्रीवादळाबाबत हवामान विभागानं ते चक्रीवादळ जे आहे ते येणार नाही आणि जरी आलं तरी महाराष्ट्राला तुर्तास तरी या चक्रीवादळाचा धोका नाही असं स्पष्टीकरणच हवामान विभागाकडून देण्यात आलेलं आहे. असं असलं तरी पुढील काही दिवसांमध्ये म्हणजे पुढचा साधारण आठवडाभर महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये म्हणजे मुंबई, पुण्यासह मध्य महाराष्ट्रातले म्हणजे सांगली, पुणे, कोल्हापूर आणि तिकडे पश्चिम महाराष्ट्रात जर बोलायला गेलं तर सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडेल असं सांगण्यात येत आहे. सोबतच मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये सुद्धा जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळं काळजी घ्या, सावधगिरी बाळगा आणि महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा असा सल्लासुद्धा प्रशासन वारंवार देताना दिसत आहे. आणि पाऊस असेल किंवा वेगवेगळ्या राजकीय अपडेट्स असतील तर यासाठी मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.